भाजपाकडून loksabha निवडणुकीत झालेल्या पराभवाची चौकशी केली जाणार आहे. नांदेडमधील पराभवाची चौकशी करण्यासाठी जबाबदारी विखे पाटलांवर सोपवलेली आहे. तर विखे पाटलांच्या मुलाचाही पराभव झाला असल्यामुळे त्यांची चौकशी दिल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. तर नांदेडमध्ये दशकभर राजकारणापासून दूर राहिलेल्या वसंत चव्हाणांनी भाजपाचा पराभव केलेला आहे. काँग्रेस नेते ashokchavhan भाजपात येऊन सुद्धा 59 हजारांनी पराभव झालेला आहे. आता nanded पराभवाची चौकशी स्वतः नगर मतदारसंघात राखू न शकलेले विखे करणार असल्यामुळे वादाची शक्यता निर्माण झाली आहे. अजिंक्य घोंगडे आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. अजिंक्य, भाजपाकडून loksabha निवडणुकीत झालेल्या पराभवाची तर चौकशी केली जाणार आहे.
नक्कीच अमित, loksabha निवडणुकीत भाजपला मराठवाड्यात अपयश मिळालं आहे असून अपयशाची कारणे शोधण्यासाठी भाजप नेते आता मराठवाड्याचा दौरा करणार आहेत. याच अनुषंगाने मंत्री राधाकृष्ण vikhepatil व रावसाहेब दानवे हे nanded दौरा करणार आहेत. येत्या 20 ते 22 जून रोजी त्यांचा nanded दौरा असणार आहे. यामध्ये भाजपचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांचा पराभवाची चाचपणी केली जाणार आहे. नांदेडमध्ये चिखलीकर पराभव झाला आहे. काँग्रेस उमेदवार वसंत चव्हाण यांना 59 हजाराहून अधिक मते मिळाली आहे. माजी मुख्यमंत्री ashokchavhan यांनी loksabha निवडणुकीपूर्वी भाजपात गेल्यामुळे हे निवडणूक कोणती
निश्चित अजिंक्य, त्यामुळे पुढे चौकशी.